अरे धम्माच्या मार्गात घडलंय काय? अरे धम्माच्या मार्गात घडलंय काय?
धम्माच्या मार्गात घडलंय काय?
समाज निर्मितीचं औषध आहे रे, समाज निर्मितीचं औषध आहे.
समाज निर्मितीचं औषध आहे, समाज निर्मितीचं औषध आहे.
छप्पनला आम्हाला धम्म दिला, अभिमान आम्हाला धम्म दिला.
बाबासाहेबांची ओळख
सांगितले आहे रे, बावीस प्रतिज्ञा सांगितल्या आहे.
बावीस प्रतिज्ञा सांगितल्या आहे, बावीस प्रतिज्ञा सांगितल्या आहे.
बावीस प्रतिज्ञाचं महत्व काय?
बावीस प्रतिज्ञाचं महत्व काय?
अरे बावीस प्रतिज्ञेचं महत्व काय?
बावीस प्रतिज्ञाचं महत्व काय?
जुन्या चालीरीती सोडून द्या,
जुन्या चालीरीती सोडून द्या,
जुन्या चालीरीती सोडून द्या,
जुन्या चालीरीती सोडून द्या.
बुद्ध धम्माचे पाईक वारे, बुद्ध धम्माचे पाईक वारे.
बुद्ध धम्माचे पाईक वारे, बुद्ध धम्माचे पाईक वारे.
अरे पहिली प्रतिज्ञा सांगते
पहिली प्रतिज्ञा सांगते काय?
पहिली प्रतिज्ञा सांगते काय?
पहिली प्रतिज्ञा सांगते काय?
ब्रह्मा विष्णू आमचा देवच नाही,
ब्रह्मा विष्णू आमचा देवच नाही.
त्यांची उपासना आम्ही करणार नाही रे, त्यांची उपासना करणार नाही.
त्यांची उपासना करणार नाही रे, त्यांची उपासना करणार नाही.
त्यांची उपासना करणार नाही रे, त्यांची उपासना करणार नाही.
त्यांची उपासना करणार नाही रे, त्यांची उपासना करणार नाही.
अरे दुसरी प्रतिज्ञा सांगते काय?
दुसरी प्रतिज्ञा सांगते काय?
दुसरी प्रतिज्ञा सांगते काय?
दुसरी प्रतिज्ञा सांगते काय?
रामकृष्ण आमचा देवच नाही,
रामकृष्ण आमचा देवच नाही.
त्यांची उपासना करणार नाही रे, त्यांची उपासना करणार नाही.
त्यांची उपासना करणार नाही रे, त्यांची उपासना करणार नाही.
अरे तिसरी प्रतिज्ञा सांगते काय?
तिसरी प्रतिज्ञा सांगते काय?
गौरी गणपती आमचे देवच नाही,
गौरी गणपती आमचे देवच नाही.
हिंदू धर्माचे देव मानणार नाही रे, हिंदू धर्माचे देव मानणार नाही.
हिंदू धर्माचे देव मानणार नाही रे, हिंदू धर्माचे देव मानणार नाही.
अरे चौथी प्रतिज्ञा सांगते काय?
चौथी प्रतिज्ञा सांगते काय?
चौथी प्रतिज्ञा सांगते काय?
चौथी प्रतिज्ञा सांगते काय?
देवावर आमचा भरोसा नाही,
देवावर आमचा भरोसा नाही.
अवतार घेतला मानत नाही रे, अवतार घेतला मानत नाही.
अवतार घेतला मानत नाही रे, अवतार घेतला मानत नाही.
अवतार घेतला मानत नाही रे, अवतार घेतला मानत नाही.
अवतार घेतला मानत नाही रे, अवतार घेतला मानत नाही.
अरे पाचवी प्रतिज्ञा सांगते काय?
पाचवी प्रतिज्ञा सांगते काय?
बुद्ध हा विष्णूचा अवतार नाही,
बुद्ध हा विष्णूचा अवतार नाही.
खोटा खोडसा प्रचार आहे रे, खोटा खोडसा प्रचार आहे.
खोटा खोटा प्रचार आहे रे, खोटा खोटा प्रचार आहे.
अरे सहावी प्रतिज्ञा सांगते काय?
सहावी प्रतिज्ञा सांगते काय?
अरे सहावी प्रतिज्ञा सांगते काय?
सहावी प्रतिज्ञा सांगते काय?
श्राद्ध पक्ष आम्ही करणार नाही,
श्राद्ध पक्ष आम्ही करणार नाही.
पिंडदानाचा संबंध नाही रे, पिंडदानाचा संबंध नाही.
पिंडदानाचा संबंध नाही रे, पिंडदानाचा संबंध नाही.
अरे सातवी प्रतिज्ञा सांगते काय?
सातवी प्रतिज्ञा सांगते काय?
अरे सातवी प्रतिज्ञा सांगते काय?
सातवी प्रतिज्ञा सांगते काय?
धम्माविरुद्ध वागणार नाही,
धम्माविरुद्ध वागणार नाही.
तसे आचरण करणार नाही, तसे आचरण करणार नाही,
तसे आचरण करणार नाही रे, तसे आचरण करणार नाही.
अरे आठवी प्रतिज्ञा सांगते काय?
आठवी प्रतिज्ञा सांगते काय?
अरे आठवी प्रतिज्ञा सांगते काय?
आठवी प्रतिज्ञा सांगते काय?
बामणातून विधी करणार नाही,
बामणातून विधी करणार नाही.
बामणाला महत्व देणार नाही रे, बामणाला महत्व देणार नाही,
बामणाला महत्व देणार नाही रे, बामणाला महत्व देणार नाही.
अरे नवी प्रतिज्ञा सांगते काय?
नवी प्रतिज्ञा सांगते काय?
नवी प्रतिज्ञा सांगते काय?
नवी प्रतिज्ञा सांगते काय?
मनुष्य मात्र समान आहे,
मनुष्य मात्र समान आहे.
उच्च नीच आम्ही मानणार नाही रे, उच्च नीच आम्ही मानणार नाही,
उच्च नीच आम्ही मानणार नाही रे, उच्च नीच आम्ही मानणार नाही.
दहावी प्रतिज्ञा सांगते काय?
दहावी प्रतिज्ञा सांगते काय?
दहावी प्रतिज्ञा सांगते काय?
दहावी प्रतिज्ञा सांगते काय?
समता स्थापन करणार आहे,
समता स्थापन करणार आहे.
समतेचा संदेश सांगणार आहे रे, समतेचा संदेश सांगणार आहे,
समतेचा संदेश सांगणार आहे रे, समतेचा संदेश सांगणार आहे.
अकरावी प्रतिज्ञा सांगते काय?
अकरावी प्रतिज्ञा सांगते काय?
अकरावी प्रतिज्ञा सांगते काय?
अकरावी प्रतिज्ञा सांगते काय?
अष्टांग मार्ग सांगितला आहे,
अष्टांग मार्ग सांगितला आहे.
अकरावी प्रतिज्ञा सांगते काय?
अकरावी प्रतिज्ञा सांगते काय?
अष्टांग मार्ग सांगितला आहे,
अष्टांग मार्ग सांगितला आहे.
बुद्धाचा तो संदेश आहे गड्या, बुद्धाचा तो संदेश आहे,
बुद्धाचा तो संदेश आहे, बुद्धाचा तो संदेश आहे.
मानव मुक्तीचा औषध आहे गड्या, मानव मुक्तीचा औषध आहे,
मानव मुक्तीचा औषध आहे, मानव मुक्तीचा औषध आहे.
बारावी प्रतिज्ञा सांगते काय?
बारावी प्रतिज्ञा सांगते काय?
बारावी प्रतिज्ञा सांगते काय?
बारावी प्रतिज्ञा सांगते काय?
दहा पारमिता पाळणार आहे,
दहा पारमिता पाळणार आहे.
बारावी प्रतिज्ञा सांगते काय?
बारावी प्रतिज्ञा सांगते काय?
दहा पारमिता पाळणार आहे,
दहा पारमिता पाळणार आहे.
मानव कल्याणाचा मार्ग आहे गड्या, मानव कल्याणाचा मार्ग आहे,
मानव कल्याणाचा मार्ग आहे, मानव कल्याणाचा मार्ग आहे.
तेरावी प्रतिज्ञा सांगते काय?
तेरावी प्रतिज्ञा सांगते काय?
तेरावी प्रतिज्ञा सांगते काय?
तेरावी प्रतिज्ञा सांगते काय?
प्राणी मात्र दया करायची आहे,
प्राणी मात्र दया करायची आहे,
प्राणी मात्र दया करायची आहे,
प्राणी मात्र दया करायची आहे.
त्यांना आम्ही जपणार आहे गड्या, त्यांना आम्ही जपणार आहे,
त्यांना आम्ही जपणार आहे, त्यांना आम्ही जपणार आहे.
बावीस प्रतिज्ञाचे पालन, बावीस प्रतिज्ञाचे पालन.
झालेच पाहिजे.
चौदावी प्रतिज्ञा सांगते काय?
चौदावी प्रतिज्ञा सांगते काय?
चौदावी प्रतिज्ञा सांगते काय?
चोरी आम्ही करणार नाही.
चोरी आम्ही करणार नाही.
चोरी आम्ही करणार नाही.
चोरी आम्ही करणार नाही.
इमानदारीनं जगणार आहे गडा, इमानदारीनं जगणार आहे.
इमानदारीनं जगणार आहे, इमानदारीनं जगणार आहे.
मानव मुक्तीचं औषध आहे ते, मानव मुक्तीचं औषध आहे.
मानव मुक्तीचं औषध आहे, मानव मुक्तीचं औषध आहे.
पंधरावी प्रतिज्ञा सांगते काय?
पंधरावी प्रतिज्ञा सांगते काय?
पंधरावी प्रतिज्ञा सांगते काय?
पंधरावी प्रतिज्ञा सांगते काय?
व्यभिचार आम्ही करणार नाही. पंधरावी प्रतिज्ञा सांगते काय? व्यभिचार आम्ही करणार नाही. सम्यक आचरण जपणार आहे गड्या, सम्यक आचरण जपणार आहे. सोळावी प्रतिज्ञा सांगते काय?
सोळावी प्रतिज्ञा सांगते काय?
सोळावी प्रतिज्ञा सांगते काय?
सोळावी प्रतिज्ञा सांगते काय?
खोटे आम्ही बोलणार नाही.
खोटे आम्ही बोलणार नाही.
सोळावी प्रतिज्ञा सांगते काय?
सोळावी प्रतिज्ञा सांगते काय?
खोटे आम्ही बोलणार नाही.
खोटे आम्ही बोलणार नाही.
खऱ्याची बाजू मांडणार आहे गड्या, खऱ्याची बाजू मांडणार आहे.
खऱ्याची बाजू मांडणार आहे गड्या, खऱ्याची बाजू मांडणार आहे.
सतरावी प्रतिज्ञा सांगते काय?
सतरावी प्रतिज्ञा सांगते काय?
सतरावी प्रतिज्ञा सांगते काय?
सतरावी प्रतिज्ञा सांगते काय?
दारू आम्ही पिणार नाही.
दारू आम्ही पिणार नाही.
दारू आम्ही पिणार नाही.
दारू आम्ही पिणार नाही.
पंचशील जपणार आहे गड्या, पंचशील जपणार आहे.
पंचशील जपणार आहे, पंचशील जपणार आहे.
अठरावी प्रतिज्ञा सांगते काय?
अठरावी प्रतिज्ञा सांगते काय?
अठरावी प्रतिज्ञा सांगते काय?
अठरावी प्रतिज्ञा सांगते काय?
प्रज्ञाशील करुणेची सांगड आहे.
प्रज्ञाशील करुणेची सांगड आहे.
प्रज्ञाशील करुणेची सांगड आहे.
प्रज्ञाशील करुणेची सांगड आहे.
त्याने उद्धार होणार आहे गड्या, त्याने उद्धार होणार आहे.
त्याने उद्धार होणार आहे, त्याने उद्धार होणार आहे.
मानव मुक्तीचं औषध आहे गड्या, मानव मुक्तीचं औषध आहे.
मानव मुक्तीचं औषध आहे, मानव मुक्तीचं औषध आहे.
बावीस प्रतिज्ञाचं पालन, बावीस प्रतिज्ञाचं पालन. एकोणावीसवी प्रतिज्ञा सांगते काय? एकोणावीसवी प्रतिज्ञा सांगते काय? हिंदू धर्म सोडलाय हाय.
हिंदू धर्म सोडला आहे.
हिंदू धर्म सोडलाय हाय.
हिंदू धर्म सोडला आहे.
बुद्धाच्या धम्मात हित हाय गड्या, बुद्धाच्या धम्मात हित हाय.
बुद्धाच्या धम्मात हित आहे गड्या, बुद्धाच्या धम्मात हित आहे.
मानव मुक्तीचं औषध आहे गड्या, मानव मुक्तीचं औषध आहे.
मानव मुक्तीचं औषध आहे, मानव मुक्तीचं औषध आहे.
म्हणून.
विसावी प्रतिज्ञा सांगते काय?
विसावी प्रतिज्ञा सांगते काय?
विसावी प्रतिज्ञा सांगते काय?
विसावी प्रतिज्ञा सांगते काय?
बुद्धाचा तो सद्धम्म हाय.
बुद्धाचा तो सद्धम्म आहे.
बुद्धाचा तो सद्धम्म हाय.
बुद्धाचा तो सद्धम्म आहे.
त्यानेच कल्याण होणार हाय गड्या, त्यानेच कल्याण होणार हाय.
त्यानेच कल्याण होणार आहे गड्या, त्यानेच कल्याण होणार आहे.
एकविसावी प्रतिज्ञा सांगते काय?
एकविसावी प्रतिज्ञा सांगते काय?
एकविसावी प्रतिज्ञा सांगते काय?
एकविसावी प्रतिज्ञा सांगते काय?
आज माझा नवा जन्म हाय. आज माझा नवा जन्म हाय.
माझा नवा जन्म आहे.
हिंदू धर्म सोडला हाय गड्या, हिंदू धर्म सोडला हाय.
हिंदू धर्म सोडला आहे गड्या, हिंदू धर्म सोडला आहे.
प्रतिज्ञाचा शेवट सांगतो काय?
प्रतिज्ञाचा शेवट सांगतो काय?
प्रतिज्ञाचा शेवट सांगतोय काय?
प्रतिज्ञाचा शेवट सांगतो काय?
बुद्धाच्या शिकवणीने वागणार हाय.
बुद्धाच्या शिकवणीने वागणार आहे.
बुद्धाच्या शिकवणीने वागणार हाय.
बुद्धाच्या शिकवणीने वागणार आहे.
बुद्धाचा पायिक होणार हाय गड्या, बुद्धाचा पायिक होणार हाय.
बुद्धाचा पायिक होणार आहे गड्या, बुद्धाचा.